धुळे शहरातील लाड शाखीय वाणी समाज संस्था प्रेरित वाणी समाज महिला समाज मंडळातर्फे मकर संक्रांत निमित्त हळदी कुंकू कार्यक्रम संपन्न. वाणी समाजातील मोहाडी रोड गुरुद्वारा समोर वाणी मंगल कार्यालयाच्या आवारात आज दिनांक 16 फेब्रुवारी 2025 रोजी सकाळी 11 वाजता हळदी कुंकूचा कार्यक्रम महिलांच्या वतीने कार्यक्रम पार पडला. तर या कार्यक्रमाप्रसंगी प्रमुख अतिथी म्हणून धुळे शहराचे आमदार अनुप अग्रवाल व त्यांचे पत्नी सो अल्पा अनुप अग्रवाल, भाजपाचे नेते हिरामनप्पा गवळी, माजी महापौर चंद्रकांत सोनार, माजी उपमहापौर भिकनप्पा वराडे आदी मान्यवर. तसेच या कार्यक्रमाचे आयोजन माजी उपमहापौर अनिल नागमोते यांनी हा कार्यक्रम आयोजित केला होता. तर यावेळेस श्री लाड शाखीय वाणी समाज संस्थेचे प्रमुख अशोक पाटकर व सर्व पदाधिकारी व सदस्य यांच्या उपस्थित सदर कार्यक्रम पार पडला. तर हळदी कुंकूच्या कार्यक्रमाप्रसंगी विशेष म्हणजे 25 विधवा परित्यक्ता महिलांचा सन्मान सत्कार करून सन्मानित करण्यात आले. विधवा महिलांना मान सन्मान मिळावा व समाजात दुःख विसरून एकजुटीने राहावे या उद्देशाने यावर्षी विधवा महिलांचा हळदी कुंकू करून या कार्यक्रमाची शोभा वाढवली. 600 ते 700 महिलांना हळदी कुंकूचे मान म्हणून भेट वस्तूही देण्यात आले. तसेच बेटी बचाव बेटी पढावच्या अध्यक्ष सो अल्पा अनुप अग्रवाल व धुळे शहराचे आमदार अनुप अग्रवाल यांनी मोलाचे असे मार्गदर्शन केले. तसेच सर्व महिलांसाठी भोजनाचीही व्यवस्था करण्यात आली होती. या कार्यक्रमासाठी कार्य अध्यक्ष अशोक पाटकर, अध्यक्ष राजाराम वाणी, मुख्य विश्वस्त SV Wani, Muralidhar Wani, Amrit Kotkar, Manohar Kotawade, Vishal Patkar, Vaibhav Bokare, माजी उपमहानगर अनिल नागमोते, माजी अध्यक्ष डॉक्टर RP Shirode, Vasant Wani, सचिव प्राध्यापक DV Kotawade, खजिनदार जगदीश खैरनार, किशोर मुतडे, महेंद्र नेरकर, अनिल चिरुडे, राजेंद्र कोटावदे, चेतन मुतळे, मनोज सोंजे, अनिता कोटवदे, आशा नेरकर, सल्लागार रमेश नानकर, गोकुळ बदान, प्रकाश नेरकर, महिला अध्यक्ष अनिता बदान, अध्यक्ष उक्षाली सोंजे, सो सोनाली पाटकर, सचिव वर्षा अमृतकर, सहाय्यक सचिव अनिता कोटावदे, खजिनदार आशा नेरकर, संचालिका शोभा तलवारे, शैलजा देव, श्वेता सोंजे, वर्षा कोटावदे, गीता नानकर, योगिता अमृतकर, सीमा कोटावदे, स्मिता वाडकर, रुपाली मुसळे, दीपिका देव, रुपाली सोंजे, सोनाली दळवलकर, पल्लवी नानकर आदी महिला अध्यक्ष व सर्वांनी अथक परिश्रम घेतले.
स्वागत झाले. पूर्व नियोजिता पूर्व घडले, पूर्व नियोजिता पूर्व घडले, सावरल्या नजरा. स्वागतम स्वागतम हा मानाचा मुजरा, स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा.
अशोकदादा पाटकर व त्यांच्या सर्व विश्वस्त संचालक यांनी माझी महिला मंडळाच्या अध्यक्षपदावर एकमताने निवड केली आहे. मी पाटकर दादांची व सर्व विश्वस्त संचालक यांची आभारी आहे. या 5 वर्षाच्या काळात आपल्या सर्व समाज सभासद भगिनींचे मेडिकल चेकअप करणे, वेगवेगळ्या स्पर्धा घेऊन महिला भगिनींच्या कला व गुणांना वाव देणे, विविध क्षेत्रात नैपुण्य दाखविणाऱ्या भगिनींचे कौतुक करून त्यांना प्रोत्साहित करणे आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे दुर्दैवाने ज्या भगिनींचे काही दोष नसताना अकाळी त्यांचे पती स्वर्गवासी झाले, अशा भगिनींना मान सन्मानाने जगण्यासाठी त्यांना प्रत्येक सोहळ्यात व कार्यक्रमात सहभागी करून त्यांचा सन्मान करणे, या व अशा अनेक समाज उपयोगी योजना राबविणे असा मानस आपल्या महिला मंडळाच्या नूतन कार्यकारिणीने समाज संस्थेच्या प्रेरणेने सुरू करण्याची योजना व मानस व्यक्त केला आहे.
आपले सर्वांचे मार्गदर्शक अशोक काका पाटकर, राजारामजी सोंजे, भिकनप्पा वराडे आणि व महिला मंडळाच्या अध्यक्षा बदानताई, सर्वच सर्व लाडक्या बहिणींना. परंतु अनिल नागमोतीने फार आग्रह केला होता या कार्यक्रमाला यायला, तर म्हटलं फार दिवसानंतर 3 महिन्यानंतर आज माझ्या सर्व लाडक्या बहिणींची भेट सुद्धा होईल, म्हणून मी आवर्जून या कार्यक्रमासाठी या ठिकाणी उपस्थित झालो. अतिशय मोठी अशी जागा आपल्या समाजाची या ठिकाणी आहे. अतिशय चांगलं एखादा हॉल न घेता समाजाच्या जागेवर हा कार्यक्रम घेणं, खऱ्या अर्थाने त्या जागेचा उपयोग करणं हे सुद्धा फार महत्वाचं आहे, जेणेकरून जागा क्लीन आणि नीट तरी राहील आणि अतिक्रमण होणार नाही. तो आणि मला काही कारणास्तव अर्जंट जावं लागणार आहे. काही दुःखद घटना एका ठिकाणी घडली आहे, म्हणून मला जास्त बोलता पण येत नाहीये, मला जावं लागेल. माझ्या जवळचा मित्र, त्याच्या घरी काही दुःखद घटना घडली आहे, तर मी आपली सर्वांची रजा घेतो आणि
लाडशाखीय वाणी समाज संस्था धुळे या संस्थेच्या प्रेरणेने सन 2024-25 साली लाडशाखीय वाणी समाजातील महिला मंडळ स्थापन झालं. 2024 ते 2019-20 ते 24 अतिशय 5 वर्ष सर्व भगिनींनी एकत्र येऊन हळदी कुंकवानिमित्ताने तिळगुळ वाटपाचा कार्यक्रम केला, वाण वाटपाचा कार्यक्रम केला. या महिला मंडळाचं हे 6वं वर्ष आहे. यावर्षी नुकतेच इलेक्शन झाल्यामुळे आपण प्रथम आमदार अनुप भैया अग्रवालजी यांना सन्मानाने बोलवलं. त्यांच्या सुविद्य पत्नी सौ अल्फाताई यांनाही सन्मानाने बोलवलं. महिला मंडळाचा कार्यक्रम असल्यामुळे सामाजिक कार्यकर्त्या पूजाताई नागमोती यांनाही प्रमुख अतिथी म्हणून आपण सन्मानाने बोलवलं. आणि या कार्यक्रमाचं वैशिष्ट्य असं या वर्षीचं की लाडशाखीय वाणी समाजातील ज्या विधवा भगिनी आहेत, ज्यांना समाजामध्ये स्थान मिळत नाही, वाईट टाकलं जातं, कुठल्या चांगल्या कार्यक्रमाला बोलवलं जात नाही, यावर्षी सर्व महिलांनी आणि आमच्या सर्व टीमने ठरवलं की सर्वात पहिले सन्मान त्यांचा करायचा, मान त्यांना द्यायचा, आनंद त्यांचा द्विगुणित करायचा आणि त्यांना सर्व आनंदामध्ये सहभागी करून घ्यायचं. त्याप्रमाणे जवळजवळ समाजातल्या 24 ते 25 महिला इथं आज सन्मानाने बोलवलं. पहिल्या लाईनीत त्यांना सोफ्यांवर बसवलं आणि त्यांना वाण देऊन, हळदी कुंकू देऊन त्यांचा आम्ही सत्कार केला. हे सहावं वर्ष आहे. इथून पुढे महिला मंडळातर्फे आणि माझ्या लाडशाखीय वाणी समाज संस्थेच्या टीमतर्फे दरवर्षी महिलांच्या विकासासाठी, त्यांच्या आर्थिक विकासासाठी, त्यांच्यावर काही संकट आली त्याच्यासाठी सर्व महिला मंडळ आणि आमची सर्व टीम यासाठी सतत कार्यशील राहणार आहे. आणि आजच्या कार्यक्रमाला आलो भैया अग्रवाल स्वतः आले, त्यांनी दोन शब्द मार्गदर्शन केलं. त्यांच्या सुविधी पत्नी अल्फाताई त्या पण आल्या, पूजाताई नागमोते हजर होते. या कार्यक्रमाचं ज्यांनी आयोजन केलं, जे मुख्य आयोजक म्हणतो आपण, त्या अनिलदादा नागमोते यांनी हे पण आज उपस्थित होते, त्यांचाही सन्मानित करण्यात आला, त्यांनी यथोचित सत्कार करण्यात आला. आपण सर्वजण वेळात वेळ काढून आलात, आमचं कौतुक आपण करणार आहात. आपल्या सर्वांचे मी संस्थेच्या वतीने, महिला मंडळाच्या वतीने आभार मानतो. धन्यवाद.